म्हणताय पाच मिनिटात उरका, काय काय करू पाच पाच मिनिटात सांगा मला तुम्ही. ऐका, तरी सुद्धा मनोहर हरी महाडिक, मनोहर हरी तुमच्यासाठी बक्षीस आले. हा दर्दी माणूस आहे, हा नाचात नाचलेला माणूस आहे, हा साधा सुद्धा माणूस नाही. ज्याने पाचशे रुपये दिला ना तो नाचामध्ये नाचलेला माणूस आहे. आणि त्यांनी जी उलटी चाल मारले ना, हे असं बारीक सुरीक गोष्टी लोकांच्या लक्षात येत नाहीत काही, पण त्यांचा बराबर लक्ष होता आणि त्यांच्या माध्यमातून हे लाखाप्रमाणे आहेत ना, लाखाप्रमाणे. ऐका कलगीवाले, ऐका दोन मिनिटं, काय वाजवायचं बिजवायचं काय नाही. कलगीवाला म्हणजे शक्तीवाले. शाहीर सचिन कदम बुवा यांची डबल बारी लहान पोरांनी आणि बायका पोरांनी बघावी अशी असते, खूप मजेदार. मी फॅन आहे म्हणतात, बस एक फॅन भेटला संपला, बाकी सगळं जीवन फॅन. एक फॅन आला, एक आज जो एक आहे ना, एक शंभर कुत्र्यांपेक्षा एक वाघ चांगला पाळलेला. हा एक फॅन. मी असं नाही म्हणत जीवनबुवांच्या, त्यांनी आज कार्यक्रम ठेवलाय, सगळं त्यांना मा-, मानधन आहे त्यांचा, त्यांनी केलेला आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. पण हा एक फॅन आज जागा झालाय माझा. आणि शंभर रुपयाचं पारितोषिक कृष्णा महेंद्र बागवे, कृष्णा महेंद्र बागवे. ए वाघा कुठे आहेस तू, फक्त आवाज कर. हा कार्यक्रम कसा पाच मिनिटात करतोय तो बघा, बघा, फक्त ऐका, ऐकत राहायचं. सर करतोय सर, तुम्ही थांबा सर, सर ऐका, <laughs> सर ऐका, ऐका. सन्मान्य कारकर माऊली, सगळ्यांचा तुम्ही सत्कार केला, पण तुमचा कोणी नाही केला. सचिन बुवाच्या माध्यमातून माझ्या पत्रकार दीपकदादा कारकर आणि पानबुडी कला मंचाचे एक हरहुन्नरी शिलेदार यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. घाणेकर दादा असतील, भेकरे दादा असतील, माझ्या आयनीतनं सुद्धा मंडळी आलेले आहेत. स्वर्गीय माझे तुरेवाले शाहीर, अं, काय त्यांचं नाव, वारदा ते आपल्या आले नाही नाही विसरलो नाही, घसरलोय वायसा काल. आता बुवाला वाटेल मी त्याची ऍक्टिंग करतोय. टांगाव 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 टांगाव. कसा लागलाय शिवारी, कसा लागलाय वार. घे इंजेक्शन, घे इंजेक्शन. ऐका म्हणून म्हणतो, जास्त नाही हो. माऊली सागर तुला देणार संधी नक्कीच. मला माहिती आहे मी कलाकारांची पण माझ्या नाव नाही घेतली. फार सुंदर, म्हणजे माझं आज भाग्य केवढं मोठं आहे बघा. चिंगम असू दे, भाग्य केवढं मोठं आहे माझं. हॅलो हॅलो करशन, मला माहिती आहे वेळेचं बंधन आहे. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. बुवांची स्तवन गाण्यामध्ये इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा. ऐका, गेल्या वर्षी गण आहे माझा साखरप्या, साखरप्यातल्या तिट्यात लावलाय. गणराज रणिया तुम्ही यावे हो, अहो दर्शन द्यावे. चला त्याच्यावर पण बोलायचं. मटकर साहेब, सन्मान्य मटकर साहेब, पाचशे रुपयाचं बहारदार पारितोषिक. माझ्या आईनी गावातली लोक सुद्धा हजर आहेत, बरीचशी मंडळी आहेत. मी नावं नाही घेतली चुकून, सॉरी करा, माफ करा. म्हणून जे पोचवायचं तेवढं पोचवतोय. ऐका गवळण, शिळं खायची सवय नाही म्हणतात, शिळं खायची यांना सवय नाही. माझी बायको अजून पण तळलेला भात देते, डब्यात घेऊन जातो, मानान जातो. हा तळलेला भात मी खातो बाबा, मला शिना खायची सवय आहे. तुला नसल, माजुरी आहे, माजुरी बुवा. बघितलं तुंबा जळलाय, पण चला पिल सुद्धा मागत नाही अजून. हा तुमचा पिल मीच सोडवणार, सचिन बुवा म्हणतात. सुंब जळलाय, मी खातो अजून तळलेला भात <laughs> म्हणून म्हणतोय. ऐका जास्त नाही. काय गवळण, गवळण कुठली काय रे? कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार तुझे कुदरत ने बनाया होगा, फुर्सत से तुझे मेरे यार. सुंदर गवळण, सुर सुंदर, स्तवन सुंदर बुवा. बुवा तुम्हीच सुंदर आहात, तुम्ही चांगले गोल मटण मस्तपैकी आहात. स्तवन सुंदर, गण सुंदर, गवळण पण सुंदर. ऐका गवळण काय ती गवळण, ती मरू द्या गवळण आहे ना. गवळणची कटिंग कशी दिली ते उत्तर ऐका. चला घेतो गाणं, चला चला गाणं घे. वाजवून तंबोरा हो सागर वेळ नाही, सॉरी तुझ्यासाठी, सगळ्यांसाठी सॉरी. वाजवून तंबोरा आळवून ताल धरतो, पण हे ऐकता सचिन, हे ऐकता सचिन देवेंद्राची गाण मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राची गाणे मारतो. हे हे ऐकता सचिन
सचिन देवेंद्राचे गाणं मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राचे गाणं मारतो.
वाजवून तंबोरा, वाजवून तंबोरा आळवून ताल धरतो. हा ऐकता सचिन देवेंद्राची गाणं मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राची गाणी मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राची.
सचिन देवेंद्राचे गाणं मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राचे गाणं मारतो.
ए मला फरमाईश आली म्हणून घेतोय, ऐका. एकच विषय, एकच विषय बुवा, बुवा एकच विषय, उत्तर द्यायचं. ए काली चर्चेवरती एक नोट फक्त. अरे तू सामान थोट्या बिन बापाच्या बेट्या, बेडकाची नी बैलाची कथा सांगतोय ऐका. आता बैल केवढा आणि बेडूक केवढा, बेडकाचं सामान, सामान म्हणजे त्याचे अवयव छोटे, म्हणून अरे तू सामान थोट्या, त्यांच्या आई बापाचा पत्ता नसतो बेडकाच्या, की तू बेडकी गायची बुवा आज. हा तुला सगळं दिलाय मी, गाढव दिलाय, कुत्रा दिलाय, तुला कोंबडा दिलाय परवा आपण, म्हणून म्हणतोय आज नवीन विषय, नवीन विषय घेऊन जा. अरे तू सामान थोट्या बिन बापाच्या बेट्या, साला डबक्यात राहून करतोस हुशाऱ्या मोठ्या, माझ्या समोर जाऊ नको जोर नाही लागणार तुझा निभाव, माझ्या समोर गाड्या जाऊ नको जोर नाही लागणार तुझा निभाव. ए उंडग्या सरम सांडग्या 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 सांडग्या, गरवान हा फुगलाय बेडूकराव, ए नुसता करतोय डराव डराव, गरवान हा फुगलाय बेडूकराव.
अरे नुसता करतोय डराव डराव,
करवाने फुगलाय बेडूकराव, नुसता करतोय डराव डराव.
नुसता करतोय डराव डराव.
करवाने फुगलाय बेडूकराव, नुसता करतोय डराव डराव.
तू सामान खोट्या बिन बापाच्या बेट्या, साधा डबक्यात राहून ए करतो हुशारा मोठ्या. माझ्या समोर गड धावू नको जोर नाही लागणार तुझा निभाव, माझ्या समोर धावू नको जोर नाही लागणार तुझा निभाव. करवाना हा फुगलाय बेडूक राव, करतोय डराव डराव. करवाना हा फुगलाय बेडूक राव, ए करतोय डराव डराव.
परवाने फुगलाय बेडूकराव, नुसता करतोय डराव डराव. परवाने फुगलाय बेडूकराव, नुसता करतोय डराव डराव.
आज तुमचं बाबा पण आले, संपवतोय, संपवला. दोन आणखी आहेत इंजेक्शन ठेवले गणपतीच्या बारी तीन. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. मग पुंडलिका परी तू यावे सत्वरी, अरे त्या पुंडलिका परी यावे सत्वरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी, सावळ्या हरी तू ये माझ्या घरी,
सावळ्या परी ये माझ्या घरी, सावळ्या परी ये माझ्या घरी,
पुंडलिका परी यावे सत्वरी, पुंडलिका परी यावे सत्वरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी,
सावळ्या हरी ये माझ्या घरी,
सावळ्या हरी
ये माझ्या घरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी,
सावळ्या हरी
ये माझ्या घरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी.
बोलायचं होतं बरंच, प्रश्नाचा सुद्धा विषय होता, आज नाही बोलत, ठेवतोय रकामा ठेवतोय. बुवाना फेरीसाठी शुभेच्छा, दुसऱ्या फेरीसाठी दुसरी फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि बोला स्पष्ट मराठी.